स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे maheshkharade यांनी सुद्धा लोकसभेसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ते चक्क घोड्यावरून पोहोचले. सांगलीमधून याआधी संजय काका पाटील आणि विशाल पाटील या दोघांनी सुद्धा आपला उमेदवारी अर्ज भरलाय. सांगलीतल्या साखर सम्राट उमेदवारांच्या विषयी आक्षेपार्ह वक्तव्य करत घोड्यावरून उमेदवारी अर्ज भरल्याचं मत maheshkharade यांनी व्यक्त केलंय.
आणि घोड्यावर बसून आम्ही उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे चाललेलो आहोत. आणि निश्चितपणानं या जिल्ह्यामधले दोन प्रमुख उमेदवार हे साखर सम्राट आहेत. त्यांनी शेतकऱ्यांना बुडवलेलं आहे, त्यांची ऊस बिलं बुडवलेली आहे, त्यांच्या अन्नात माती कालवण्याचा धंदा केलेला आहे. त्यामुळे अशा साखर सम्राटांना साठीच आम्ही घोड्यावर बसून जिल्हाधिकारी कार्यालयावर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात आहोत. आणि निश्चितच या निवडणुकीमध्ये या साखर सम्राटांना या जिल्ह्यातला शेतकरी धूळ चारल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.